हाय, हॅलो, नमस्कार. चला आज आपण करूया फणसाच्या कोयरीची भाजी. आता तुमच्याकडे याला काय म्हणतात तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे याला फणसाची कोयरी म्हणतात आणि एक कच्चा फणस जो छोटा आकाराचा असतो त्याची आपण ही भाजी करतो. नंतर थोडा जून झाल्यानंतर ती भाजी केली जात नाही, त्यामुळं असा हा छोटा जेव्हा असतो फणस तेव्हा त्याची भाजी केली जाते. तर आमच्याकडे कशा पद्धतीने करतात मी तुम्हाला सांगते. तर आधी आपण फणस कट करून घेऊया. त्यासाठी मी सुरीला छान तेल लावून घेते, कारण ह्यामध्ये खूप चीक असतो, खूप जास्ती प्रमाणात चीक असतो, तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. खरं तर मोठा टास्क म्हणजे फणस कापणं किंवा आत्ता कट करणं असतं, त्यामुळे मी तुम्हाला दाखवत आहे. ह्याचा चीक थांबत नाही, हा कंटिन्यू चीक येत राहतो, त्यामुळे आपण हा पटापट कट करायचा फणस. मी असा राऊंड शेपमध्ये करते, तुम्हाला कसं कम्फर्टेबल होईल, कारण आपल्याला ही काटाची जी बाजू आहे म्हणजे काटे जे आहेत ते पण काढायचे आहेत आणि मधला हा गाभा आहे तो पण काढायचा आहे. आणि असे या पद्धतीने मी कट करून घेतले आणि लगेच पाण्यामध्ये टाकायचे, कारण काय होतं हे फणस जेव्हा आपण तुकडे करतो ना लगेच काळे पडायला सुरुवात होते. तर म्हणून आपण हे जेव्हा आपण कट करणार ना तेव्हा कट करू आणि लगेच पाण्यामध्ये टाकून घ्यायचं. ह्यातला मधला असा गाभा काढून छान छोटे छोटे तुकडे करून घेतलेत मी. हा चिक चिकाचं पाणी असतं हे जरा स्वच्छ धुवून घ्यायचं एखाद्या पाण्याने परत एक दोन वेळा. आणि आता मी स्वच्छ पाण्यामध्ये परत एकदा कुकरला घालणार आहे. चला आता हे कुकरला शिजवताना ना मी यामध्ये मीठ टाकले आणि आपण याच्यात तीन शिट्ट्या करून घेऊया. आता बघा कुकरच्या शिट्ट्या मी करून घेतल्यात. फणस अगदी छान असा मऊ शिजला गेला आहे आणि आपल्याला असाच हवा आहे. आता हे थोडंसं गरम आहे, व्यवस्थित हात नाही लावता येत, पण तुम्ही बघा जरासा हात लावला तरी छान दबला जातोय, म्हणजे व्यवस्थित शिजला गेला आहे. आणि आता आपण ह्यातलं पाणी सगळं नितळून घेऊया, कारण हे पाणी जे असतं ना ते चिकाचं असतं, त्यामुळे हे पाणी आपण वापरत नाही. तर एका चाळणीमध्ये असं छान मी काढून घेतला आहे. आता ह्याचे दोन प्रकार आहेत, एक तर हा छान कुस्करला जाऊ शकतो किंवा असं थोडासा टेचून घ्यायचा, म्हणजे काय होतं याच्या ज्या शिरा आहेत त्याच्या छान वेगवेगळ्या होतात, खिसला पण जातो, पण मला हे थोडं बेटर वाटतं, त्यामुळे मी हे जे आपला खलबत्त्याचा बत्ता असतो त्याने हे सगळं असं टेचून घेते. म्हणजे ज्या तुम्ही बघा किती छान अशा ची शिरा आहेत ना त्याच्या वेगवेगळ्या व्हायला मदत होते, म्हणजे होतं काय छान मसाला ह्याला लागतो आणि टेस्ट खूप छान लागते. तर आपण ह्या पद्धतीने सगळं असं ना टेचून घेऊया. मी तुम्हाला पुढची प्रोसेस दाखवते. आता हे आपलं सगळं व्यवस्थित टेचून झालं आहे फणस. आता आपण एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आणि आता ह्यासाठी काय लागणार आहे मी तुम्हाला दाखवते. हा ठेचलेला फणस जो आपण ठेवला आहे तो कैरी आहे माझ्याकडे, थोडीशी ती अशी पिवळसर झाली आहे. दोन मिरच्या आहेत ज्या मी अशा उभ्या कट करून घेतल्या आहेत. कोथिंबीर आहे, मोठे तीन कांदे आहेत, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आहेत आणि हा ओला जवळा आहे. आता जवळा सुकट, आता ह्याला तुमच्याकडे काय म्हणतात ते सांगा. ॲक्च्युली हा ओला जवळा म्हणतो आपण, बारीक जी सुकट असते ती. आता ह्यामध्ये सुकी पण वापरतात, पण मी ओली अवेलेबल होते म्हणून ओली टाकते. तर आता पॅनमध्ये तेल टाकून घेऊया. तेल थोडं चढतं टाका, म्हणजे थोडंसं जास्ती. आणि ह्यामध्ये आपण पहिल्यांदा लसूण घालून घेऊया. ह्यामध्ये लसूण असा ना छान खरपूस भाजू द्यायचा, म्हणजे त्याचा एक फ्लेवर छान लागतो. त्यामध्येच मिरच्या आणि कोथिंबीर घालते मी. लसूण छान गोल्डन कलरवर भाजून घ्यायचा.
आणि आता ह्यामध्ये आपण कांदे टाकूया. मोठे तीन कांदे घेतलेत मी. आणि हा कांदा आता छान असा गोल्डन कलरवर भाजायचा आहे आपण, थोडासा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, म्हणजे ही प्रोसेस थोडी जरा जास्ती लवकर होईल. आणि तुम्ही पाहू शकता की ती छान असा कांदा गोल्डन झाला आहे. आणि अजून एकदा व्यवस्थित आपण परतवून घेऊया एक पाच मिनटं. आणि यात आता एक्स्ट्राचे मसाले जे आपण ॲड करणार आहे ते करूया. आता ह्यात मी अर्धा चमचा हळद टाकली आहे, त्याचबरोबर एक चमचा लाल तिखट टाकलं आहे. आणि हे घरचा आपला कांदा लसूण मसाला जो आहे आमचा घरचा तो वापरला एक चमचाभर. आता मला फार जास्त तिखट नको आहे, कारण मी यामध्ये ऑलरेडी हिरवी मिरची वगैरे पण वापरली आहे. आता हे मसाले आपले छान परतवून झालेत. आता यामध्ये जो जवळा आपण छान पाच सहा पाण्याने स्वच्छ धुवून घेतला होता बरं का, तर तो आता आपण यामध्ये घालूया आणि छान परतवून घ्यायचा, कारण हा आपल्याला काय होतो थोडासा वाफ काढून घ्यायचा आहे, कारण आपली भाजी शिजली गेली आहे, त्यामुळे दोन्ही एकत्र नाही टाकू शकत. त्यामुळे हा जवळा छान आपण ना तेलावर परतवून घेऊया, व्यवस्थित परतवून घ्यायचा तेलामध्ये, म्हणजे ह्याचा जो एक कुबट प्रकारचा वास असतो ना तो निघून जातो आणि छान फ्लेवर येतो म्हणजे ह्याला असं तेलात परतल्यामुळे. आणि ह्याला एक दोन मिनटं आपण वाफ काढून घ्यायचं आहे. ह्यामध्ये पाणी वगैरे सध्या ॲड नाही करायचं, त्याचंच बघा पाणी सुटतं, कारण ओल्या जवळ्याला ऑलरेडी पाण्याचं एक कंटेंट असतो त्यामध्ये, त्यामुळे त्याचंच पाणी सुटतं. मी छान त्याला एकदा वाफ काढून घेतले, म्हणजे हा जवळा व्यवस्थित भाजला गेला, म्हणजे शिजला गेला आहे. आता त्यावर आपण हे फणस टाकून घेऊया जो आपण टेचून घेतला होता तो, आणि व्यवस्थित परतवून घेऊया. आता दोन्ही एकत्र आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे, छान परतवत असं एकजीव करून घ्यायचं आहे. ह्याचं कॉम्बिनेशन इतकं छान लागतं ना भाकरीबरोबर, तुम्ही नक्की करून बघा हे आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगायला विसरू नका की कशी झाली ही भाजी. खूप सुंदर होते आणि ह्याच दिवसात ती केली जाते. आता ह्यावर आपण ही कैरी टाकून घेऊया आणि ह्याला आपण आता हलवायचं नाही आहे लगेच, ह्यावर थोडं वाफ काढून घ्यायचं, थोडं पाण्याचा शिंतोडा मारला आहे मी ह्यावर, अगदी थोडंसं पाणी, आणि छान वाफ काढून घेतली. तुम्ही बघा इथं क कैऱ्यांचा कलर थोडासा बदलला आहे, भाजीचा कलर थोडासा बदलला आहे. आणि अशी वाफ काढून एक दोन ते पाच मिनटं वाफ काढून घ्यायची. भाजी आपली तयार आहे, त्यावर कोथिंबीर टाकूया. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. आणि ही खाऊन बघा, खूप सुंदर भाकरीबरोबर, भाजीबरोबर, भाताबरोबर आपली एक पारंपरिक रेसिपी आहे, नक्की करून बघा. ही भाजी ना सुकट किंवा जवळा न वापरता पण केली जाते. आमच्याकडे ह्या भाजीमध्ये कारळ्याचं कूट वापरतात, काही ठिकाणी शेंगदाण्याचं कूट वापरतात. तर तुमच्या प्र तुमच्याकडे कशा प्रकारे केली जाते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि thank you.